नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा. तेरा ते अठरा वर्षाच्या मुलींचा आहार बॉडी ग्रोथ, हार्मोनल बदल, पिरियड सायकल आणि अभ्यास, खेळ यासाठी खूप महत्त्वाचा असतो. खाली पूर्ण, सोपी आणि प्रॅक्टिकल आहार मार्गदर्शिका देत आहे. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तेरा ते अठरा वर्षाच्या मुलींसाठी योग्य आहार. सकाळचा नाश्ता, ब्रेकफास्ट सर्वात महत्त्वाचा असतो. दूध प्लस ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, अक्रोड, मनुका किंवा कोणतेही जे तुम्हाला आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. पोहे, उपमा, शिरा, अंड्याचा आमलेट किंवा उकडलेली अंडी, डोसा किंवा मग सांबार, पीनट बटर ब्रेड, एक फळ, केळी, सफरचंद, पेरू. कॅल्शियम आणि प्रोटीनने भरपूर मिळायला पाहिजे. दोन, मधले खाणे, मिड मॉर्निंग स्नॅक्स. नारळ पाणी, मखाने, अंकुरित कडधान्य, चना, मूग, एक फळ. तीन, दुपारचे जेवण. पोळी, चपाती, चपाती दोन ते तीन, भाजी, हिरव्या भाज्या आठवड्यातून तीन वेळा. डाळ, कडधान्य, तांदूळ किंवा भात, दही, ताक, सलाद, काकडी, गाज गाजर आणि टोमॅटो. आयरन, कॅल्शियम आणि प्रोटीन यांचे मिलन आवश्यक. संध्याकाळचा हलका नाश्ता. उकडलेले कॉर्न, पाणीपुरीसारखे तळलेले पदार्थ टाळा. शेंगदाणे, भाकरी, चिवडा. चहा असेल तर कमी साखर. पावभाजी, वडापाव नियमित नको.
रात्रीचे जेवण हलके अन्न, दोन पोळ्या, भाजी, डाळ, भाकरी, लोणचे थोडे. खूप जड व तळलेले पदार्थ टाळा. झोपण्यापूर्वी दूध, हळद, केशर, कॅल्शियम आणि झोप चांगली येते. किशोरवयीन मुलींसाठी विशेष पोषण गरजा. आयरन, रक्त वाढते. बीटरूट, पालक, मेथी, खजूर, चवळी, अंडी. पिरियड्सच्या वेदना आणि कमजोरी कमी होते. कॅल्शियम, हाडे मजबूत होतात. दूध, दही, पनीर, रागी, नाचणी, तीळ, प्रोटीन, ग्रोथ आणि स्ट्रेंथ वाढते. डाळी, अंडी, पनीर, कडधान्ये, दही. ओमेगा थ्री ब्रेन डेव्हलपमेंटसाठी अत्यंत आवश्यक आहे. ओमेगा थ्री अक्रोड, फ्लॅक्सीड्स म्हणजेच अळशी, फिश, नॉनव्हेज खात असाल तर यामध्ये भरपूर प्रमाणात असते. याचा आहारामध्ये नक्की समावेश करा. काय टाळावे? सॉफ्ट ड्रिंक्स, जास्त चिप्स, पिझ्झा, बर्गर, जास्त चहा किंवा कॉफी, फास्ट फूड रोज नको, जास्त साखर, पाणी पिणे. दररोज दीड ते दोन लिटर पाणी जरूर प्या. पिंपल्स कमी होतात आणि त्वचासुद्धा उजळते. तेरा ते अठरा वर्षांच्या मुलींसाठी सात दिवसांची मिली मील प्लॅन.
दिवस एक, सकाळी दूध, पाच बदाम, पोहे, मधले खाणे सफरचंद, दुपारी दोन पोळ्या प्लस पालक भाजी, डाळ भात, दही. संध्याकाळी मखाणे भाजून, रात्री दोन पोळ्या, भाजी, दुधी, गाजर, सलाद, झोपण्यापूर्वी हळदीचे दूध. दिवस दोन, सकाळी उपमा व एक उकडलेले अंडे, मधले खाणे नारळ पाणी, दुपारी भाकरी, वांग, चवळी, डाळ, ताक, संध्याकाळी शेंगदाणे आणि गूळ, रात्री खिचडी, काकडी, झोपण्यापूर्वी पनीराचे दोन ते तीन तुकडे. दिवस तीन, सकाळी डोसा, सांबार, एक फळ, मधले खाणे अंकुरित कडधान्य, दुपारी दोन पोळ्या, मेथी भाजी, तूर डाळ, दही, संध्याकाळी कॉर्न उकडलेले, रात्री मूग डाळ खिचडी किंवा डाळ भात, झोपण्यापूर्वी दूध. दिवस चार, सकाळी पराठा, गाजर मेथीचा, दही, मधले खाणे संत्रे, दुपारी भाकरी, मटकीची उसळ, सलाद, संध्याकाळी रवा, शेवया, सुके मेवे, रात्री दोन पोळ्या, भाजी, फुलगोबी, बीन्स, झोपण्यापूर्वी हळद दूध. दिवस पाच, सकाळी ओट्स, दूध, मनुका, मधले खाणे पेरू, दुपारी पोळ्या, मटारची भाजी, डाळ भात, संध्याकाळी फळांची प्लेट म्हणजेच त्यामध्ये पपई, कलिंगड किंवा कोणतेही आवडीचे फळ देऊ शकता. रात्री उपमा किंवा पोहे हलके, झोपण्यापूर्वी अर्धा कप गरम दूध हळद टाकलेलं. दिवस सहा, सकाळी अंडा आमलेट, भाज्यांचा उत्तपम, मधले खाणे ताक, दुपारी दोन पोळ्या, झुणका, पिठलं, सलाद, संध्याकाळी मखाणे, रताळे उकडलेले, रात्री राजमा भात किंवा डाळ भात, झोपण्यापूर्वी केसर दूध.
दिवस सात. सकाळी शिरा प्लस दूध, मधले खाणे केळी, दुपारी भाकरी, हिरव्या भाज्या, पालक, मेथी प्लस डाळ, भात. संध्याकाळी ब्रेड आमलेट, दूध, चहा कमी साखर, शक्यतोवर चहा देऊच नका. रात्री भाज्यांची सूप, कोणत्याही भाज्यांचे सूप, पोळ्या दोन, झोपण्यापूर्वी दूध. महत्त्वाच्या टिप्स. दररोज दोन तास बाहेर खेळ, वॉक, एक्सरसाइज आवश्यक आहे. रात्री आठ तासांची झोप आवश्यक आहे. पिरियड्सच्या वेळी आयरनयुक्त अन्न जास्त प्रमाणामध्ये द्या. रोज दीड ते दोन लिटर पाणी. जास्त फास्ट फूड टाळा.